कोल्हापूर जिल्ह्यामध्ये हद्दवाढ करावी आणि हद्दवाढ विरोधी असे दोन मतप्रवाह सातत्यानं चालू आहेत माझा हा विषय आजची लक्षवेधी हद्दवाढीच्या संदर्भातली नाही आहे कोल्हापूर नागरिक क्षेत्र विकास प्राधिकरण म्हणून सोळा आठ दोन हजार सतरा रोजी ह्याची स्थापना झाली आज जवळजवळ अठरा वर्ष झाली हे कोल्हापूर नागरिक क्षेत्र विकास प्राधिकरण स्थापन होऊन कोल्हापूर जिल्ह्यातील शहराशेजारील ही बेचाळीस गावं ज्याच्यामध्ये करवीर तालुक्यातील ता सदतीस गावं व हातकलंगड्या तालुक्यातील पाच गावं ही अनडेव्हलप गावं आहेत ही डेव्हलप करणं आणि त्याचा संतुलित विकास करणं असा या नागरी विकास क्षेत्र प्राधिकरणचा उद्देश होता तो आठ वर्षामध्ये कोणताही विकास या बेचाळीस गावामध्ये झालेला नाही चंद्रदीप नरकेसाहेबांनी कोल्हापूरच्या संदर्भामध्येही लक्षवेधी या ठिकाणी आणलेली आणि त्यांनी सुरुवातीलाच सांगितलं या लक्षवेधीचा आणि हद्दवाडीचा काही संबंध नाही आणि हद्दवाढीची मागणी देखील या लक्षवेधीमध्ये इन्क्लूड त्यांनी केलेली नाही आपण शहराची प्रादेशिक योजना चार एक दोन हजार अठराला जी मंजूर केली होती त्याला परवानगी आपण देण्याचा निर्णय घेतला होता त्याच्यातनं सुमारे तीन हजार चारशे सदतीस विविध विकासकामांना आपण परवानग्या दिलेल्या आहेत जे विनापरवाना बांधकामधारक आहेत त्यांच्यावर पंचवीस लोकांवर देखील आपण गुन्हे दाखल केलेले आहेत त्याच्यानंतर चौतीस प्रकरण त्याच्यामध्ये न्यायालयात दाखल आहेत या सगळ्या गोष्टी होत असताना निधीची आवश्यकता आहे आणि निधीची आवश्यकता जर असेल तर सेक्शन चाळीस काही स्पेशल अथॉरिटी कोल्हापूर नागरी विकास प्राधिकरणाला करावी अशा पद्धतीची चंद्रदीपजी आपली मागणी आहे ते मंत्री यांनी सांगितले की चौतीसशे सदतीस विकास परवानग्या दिलेत ही विकासात्मक नाहीत ज्या लोकांच्या घर बांधण्याची अर्ज आलेत त्यांच्या त्या परवानग्या त्या प्राधिकरणाच्या अंदर दिल्या जातात माझा मुद्दाच असा आहे की सेक्शन चाळीस खाली स्पेशल अथॉरिटी प्लॅनिंग नेमून त्या ठिकाणी शासनाचा निधी या चौतीस गावाच्या विकासासाठी देण्यात यावा सेक्शन बेचाळीस खाली शासनाचा निधी त्याला देता येत नाही विनंती आहे अध्यक्ष महोदय लक्षवेधी सूचना क्रमांक नऊशे तेवीस अध्यक्ष महोदय वितरित केल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय कोल्हापूर जिल्ह्यामध्ये हद्दवाड करावी आणि हद्दवाढ विरोधी असे दोन मतप्रवास सातत्यानं चालू आहेत माझा हा विषय आजची लक्षवेधी हद्दवाडीच्या संदर्भातली नाही आहे मंत्री महोदय मी कोल्हापूर नागरी विकास क्षेत्र नागरी क्षेत्र विकास प्राधिकरण हे सोळा आठ दोन हजार सतरा रोजी स्थापन झालं आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब त्यावेळी मुख्यमंत्री होते त्यावेळी या अद्वाड आणि अद्वाड विरोधी आंदोलनाच्या निमित्तानं ज्या आलेल्या मिटिंगमध्ये त्यांनी बेचाळीस गावचं प्राधिकरण जाहीर केलं कोल्हापूर नागरिक क्षेत्र विकास प्राधिकरण म्हणून सोळा आठ दोन हजार सतरा रोजी ह्याची स्थापना झाली आज जवळजवळ अठरा वर्ष झाली हे कोल्हापूर नागरिक क्षेत्र विकास प्राधिकरण स्थापन होऊन आणि त्याच्यामध्ये असं ठरलं होतं की कोल्हापूर जिल्ह्यातील शहराशेजारील ही बेचाळीस गावं ज्याच्यामध्ये करवीर तालुक्यातील सदतीस गावं व तालुक्यातील पाच गावं ही अनडेव्हलप गावं आहेत ही डेव्हलप करणं आणि त्याचा संतुलित विकास करणं असा या नागरी विकास क्षेत्र प्राधिकरणाचा उद्देश होता तो आठ वर्षामध्ये कोणताही विकास या बेचाळीस गावामध्ये झालेला नाही आणि अध्यक्ष महोदय मला निश्चित सांगायचं सा आहे की महाराष्ट्र रिजनल अँड टाउन प्लॅनिंग एम आर टी पी अॅक्ट कलम बेचाळीस ए अंतर्गत हे प्राधिकरण नागरिक क्षेत्र विकास प्राधिकरण स्थापन झालं मला वाटतं की या प्राधिकरणाच्या अंतर्गत जवळजवळ बेचाळीस गाव आहेत आणि त्यांची लोकसंख्या जी आहे या बेचाळीस गावातली दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार ती, ती तीन लाख सात हजार चारशे सत्तर आहे एवढी मोठी लोकसंख्या आहे शहरा शेजारची मोठी गावं आहेत त्याचं क्षेत्रफळ आहे दोनशे बावन्न पॉईंट पंच्याण्णव चौरस किलोमीटर एवढं मोठं क्षेत्र या प्राधिकरणामध्ये अंतर्भूत केलेला आहे आणि मला निश्चित सांगायचं आहे की या प्राधिकरणामध्ये शिक्षकमध्ये असाच उल्लेख आहे की त्या प्राधिकरणामधील उत्पन्नातूनच या गावचा विकास व्हावा आता मला एक सांगा की या प्राधिकरणातून मिळालेलं उत्पन्न जे आहे हे बारा कोटी सत्तावीस लाख एकाहत्तर हजार रुपये आहे आणि मला वाटतं मंजूर पदे सत्तावीस आहेत पदाचं मला आवश्यकता हो नाही आहे परंतु या बारा कोटी म जे आमच्या त्या उत्पन्नातनंच म्हणजे टीपी खाली जशा मंजुऱ्या व्हायच्या त्या मंजुऱ्या घरांच्या बांधकामाच्या देऊन हे बारा कोटी रुपयाचं उत्पन्न सात व आठ वर्षामध्ये मिळालेलं आहे आणि मला वाटतं अशा पद्धतीनं जर आपण या बेचाळीस गावचा विकास करतो तर होणार नाही माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की या ठिकाणी मला मंत्री महोदयांना विचारायचं आहे की हे जे कोल्हापूर नागरी विकास प्राधिकरण जे केलं आहे ह्याच्यामधून कोणताही बेचाळीस को गावचा विधा विकास होणार नाही हे शेक्शन बेचाळीस जे केलं आहे त्याच्याऐवजी ह्या बेचाळीस गावचा विकास करायचा असेल तर आन या त्यासाठी कलम चाळीस अंतर्गत विशेष नियोजन प्राधिकरण स्पेशल प्लॅनिंग अथॉरिटी दर्जा देऊन या ठिकाणी अशा पद्धतीचं बेचाळीस ऐवजी सेक्शन चाळीस खाली याला स्पेशल अथॉरिटी प्लॅनिंगचा दर्जा देऊन या बेचाळीस गावचा विकास या ठिकाणी करण्यासाठी मंत्री महोदय उत्तर देतील का त्याचबरोबर मला एक आपल्याला कल्पना द्यायची आहे या फक्त कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बेचाळीस गावच घेतलेली आहेत माझी तर मागणी आहे की बेचाळीस शेळीस खाली सेक्शन स्पेशल अथॉरिटी निर्माण करून शासनानं ह्याच्यासाठी विकास निधी शासन लावणार का आज आपण जर बघितलं तर पुणे जिल्ह्यामध्ये पी आर डीच्या अंतर्गत पंच्याहत्तर टक्के गावं ही महापालिका सोडून सातशे गावं हे पी आर डीच्या अंतर्गत आहेत आणि त्याला शासन विकास निधी ते आतापर्यंत सतराशे कोटी रुपये हे पुण्यातल्या महानगरपालिका सोडून बाहेरच्या सातशे गावांना आज जवळजवळ सतराशे कोटी रुपये पुणेच्या विकास करण्यासाठी दिले प्रश्न घ्या कोल्हापूर हे महालक्ष्मीला आपण सातत्यान सगळ्या माझी मागणी एवढीच आहे की आपण याला चाळीस खाली कलम चाळीस खाली स्पेशल प्लॅनिंग अथॉरिटी नेमून या चौतीस गावाचा विकास निधी विशेष विकास निधी देऊन हे चाळीस ही बेचाळीस गावं विकासात्मक होतील का यासाठी से सेक्शन चाळीस कली आपण स्पेशल नेमाल का याचं माझं उत्तर मंत्री मोड़े। मोड़े दे मंत्री मोदय अध्यक्ष मोदय सन्मान्य सदस्य चंद्रदीप नरके साहेबांनी कोल्हापूरच्या संदर्भामध्येही लक्षवेधी या ठिकाणी आणलेली आणि त्यांनी सुरुवातीलाच सांगितलं या लक्षवेधीचा आणि हद्दवाडीचा काही संबंध नाही आणि हद्दवाडीची मागणी देखील या लक्षवेधीमध्ये इन्क्लूड त्यांनी केलेली नाही हद्दवाडीमध्ये येणारी जी बेचाळीस गावं होती त्याच्यासाठी जे कोल्हापूर नागरी विकास प्राधिकरण झाले त्याला निधी मिळावा आणि निधीतून तिथल्या संपूर्ण पुणे प्राधिकरणासारखी विकासाची कामं व्हावी ही त्याच्यातली प्रमुख मागणी आहे आणि सन्मान्य सदस्यांनी सांगितलेली एक वस्तुस्थिती खरी आहे की ज्यावेळी प्राधिकरण झालं त्यावेळी करवेरी तालुक्यातली सदतीस गावं आणि हातकणंगरी तालुक्यातली पाच गावं अशी बेचाळीस गावांचं हे प्राधिकरण आहे आणि प्राधिकरण करत कर असताना सन्मान्य सदस्यांचं म्हणणं असं आहे की जसं पुण्याला नागपूरला अन्य भागामध्ये जी प्राधिकरणं आहेत तिथे शासकीय जमिनी त्यांना दिल्या जातात विकासाची कामं केली जातात अशा पद्धतीचंच हे प्राधिकरण असावं अशी त्यांनी मागणी केलेली आहे पण सन्मान्य सदस्य सदस्यांना मी या ठिकाणी सांगू इच्छितो की आपण शहराची प्रादेशिक योजना चार एक दोन हजार अठराला जी मंजूर केली होती त्याला परवानगी आपण देण्याचा निर्णय घेतला होता त्याच्यातनं सुमारे तीन हजार चारशे सदतीस विविध विकास कामांना आपण परवानग्या दिलेल्या आहेत जे विनापरवाना बांधकामधारक आहेत त्यांच्यावर पंचवीस लोकांवर देखील आपण गुन्हे दाखल केलेले आहेत त्याच्यानंतर चौतीस प्रकरण त्याच्यामध्ये न्यायालयात दाखल आहेत या सगळ्या गोष्टी होत असताना निधीची आवश्यकता आहे आणि निधीची आवश्यकता जर असेल तर सेक्शन चाळीसकारी स्पेशल अथॉरिटी कोल्हापूर नागरी विकास प्राधिकरणाला करावी अशा पद्धतीची चंद्रदीपजी आपली मागणी आहे मी आपल्यामार्फत चंद्रदीप नरके साहेबांना आश्वस्त करतो की अशा पद्धतीची स्पेशल अथॉरिटी नेमून जर या बेचाळीस गावांचा विकास होणार असेल तर या संदर्भामध्ये कशा पद्धतीनं याला स्पेशल अथॉरिटी करता येईल यासाठी पुढच्या दोन महिन्यामध्ये याची माहिती घेतली जाईल आणि स्पेशल अथॉरिटी नेमून जर पूर्ण बेचाळीस गावांचा विकास होणार असेल तर त्याच्यासाठी स्पेशल अथॉरिटी म्हणून कोल्हापूर विकास नागरी प्राधिकरणाला जाहीर केलं जाईल चला पुढे जाऊया नाही उत्तर आता मंत्री मोदयांनी सांगितलं की चौतीसशे सदतीस विकास परवानग्या दिलेत ही विकासात्मक नाहीत ज्या लोकांच्या घर बांधण्याची अर्ज आलेत त्यांच्या त्या ते परवानग्या त्या प्राधिकरणाच्या अंदर दिल्या जातात माझा मुद्दाच असा आहे की सेक्शन चाळीस खाली स्पेशल अथॉरिटी प्लॅनिंग नेमून त्या ठिकाणी शासनाचा निधी या चौतीस गावाच्या विकासासाठी देण्यात यावा सेक्शन बेचाळीस खाली शासनाचा निधी त्याला देता येत नाही या उत्पन्न बेचाळीस खाली जर आपण जर प्राधिकरण ठेवलं तर याच्यामधून जे उत्पन्न मिळते हे विकास कामाचं निधी परवानग्या नाहीत या त्या गावाच्या अंतर्गत जी बांधकाम परवानगी येतात त्यातून मिळालेला हा निधी आहे त्यातून बारा कोटीमधून तीन लाख लोकांची संख्या असणाऱ्या बेचाळीस गावचा विकास काम करता येत नाही त्यामुळे शासनाचा स्पेशल निधी चाळीस खाली सेक्शन जाहीर करून स्पेशल निधी देता येईल का अध्यक्ष मोदय सन्मान्य सदस्य चंद्रदीपजींनी सांगितलं त्याच्याशी पूर्ण शासन सहमत आहे त्याच्यासाठी दोन महिन्याचा मी अवधी मागितलेला आहे सेक्शन चाळीस खाली स्पेशल ऑथॉरिटी नेमून जर कोल्हापूर विक नागरी विकास प्राधिकरणाला जर आपण स्पेशल अथॉरिटी म्हणून जाहीर केलं आणि त्याच्यातनं जर बेचाळीस गावांचा विकास होणार असेल तर हे सगळं तपासून दोन महिन्याच्या आत स्पेशल ऑथॉरिटी म्हणून कोल्हापूर नागरी विकास प्राधिकरणा जाहीर करू अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर हो चॅनलला सब्सक्राइब करायला विसरू नका